नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत ओल्या turichya danyanchi amti. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारच्या ओल्या तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात येतात. अशा वेळेस तुम्ही ही मस्त अशी खमंग आमटी एकदा नक्की बनवा. एक भाकरी खाणारे 2 भाकरी खातील अशा प्रकारची टेस्टी आमटी बनवून तयार होते. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी काही ओल्या तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगा दिसायला अशा असतात. सुरुवातीला आपल्याला या शेंगा आहेत त्या सोलून घ्यायच्या आहेत. शेंगांमधले दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि मग त्यापासून आपण आमटी बनवणार आहोत. इथं बघा, मी अगदी फ्रेश आणि मस्त अशा भरीव तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. अशा ह्या मार्केटमधून आपण भरीव तुरीच्या शेंगा आणल्या ना तर यामध्ये तुरीचे दाणे अगदी छान टचटचीत निघतात. बघा, अशा पद्धतीनेच मी उरलेल्या संपूर्ण शेंगा आहेत त्या सोलून घेणार आहे. प्रत्येक भागामध्ये भाज्यांचे प्रकार त्याचबरोबर आमट्यांचे प्रकार बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात आणि खाल्ले जातात. तर मागच्या वर्षी देखील मी तुरीच्या दाण्यांची अगदी चटकदार अशी आमटी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. या वर्षी मी ही तुरीच्या दाण्यांची आमटी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. इथं बघा, मी संपूर्ण तुरीच्या शेंगा सोलून घेतल्या. जेवढी आमटी बनवायची आहे तेवढेच दाणे इथं आपल्याला वापरायचे आहेत. इथं बघा, मी एक बाउल भरायला थोडेसे दाणे कमी होते इतके दाणे वापरणार आहे. हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर एका कढईमध्ये भाजण्यासाठी घातले. सुरुवातीला दाणे थोडेसे ओलसर होते, त्यामुळे कढईमध्ये अगदी थोड्या वेळासाठी मी याला परतून घेते. एकदा का हे दाणे थोडेसे कोरडे झाले की यामध्ये आपल्याला अगदी चमच्याभर इतकं तेल घालायचं आहे आणि अधूनमधून हलवत आपल्याला हे दाणे थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचे. थोडासा रंग बदलला की आपल्याला याला कढईमधून बाजूला काढायचं. जास्तही दाणे करपवण्याची आवश्यकता नाही, अगदी हलकेसे भाजायचे. हलकेसे स्पॉट पडले की आपण गॅस बंद करूयात आणि हे संपूर्ण दाणे कढईमधून बाजूला काढूयात. इथं पहा, दाणे भाजल्यानंतर याचा रंग अगदी हलकासा बदललेला आहे. कढईमधून बाजूला काढून घेते आणि याला पूर्णपणे थंड करते. दाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण आमटी बनवण्यासाठी एक छोटंसं वाटण बनवूयात. वाटण बनवण्यासाठी एका मिक्सर जारमध्ये थोडासा जास्तीचा लसूण घालते, अगदी छोटेसे 3 आल्याचे तुकडे, सुक्या खोबऱ्याचे काप घातले आणि फ्रेश कोथिंबीर घालूयात. पाण्याचा वापर न करता हे वाटण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असं हे छोटंसं वाटण आपण आमटीमध्ये घातलं तर आमटी अगदी खमंग बनून तयार होते. या जारमधून हे वाटण बाजूला काढते आणि त्यामध्येच भाजून घेतलेले आणि थंड केलेले तुरीचे दाणे अगदी रवाळसर असे बारीक करून घेते. तुरीचे दाणे बघा, अशा पद्धतीने आपल्याला अगदी रवाळसर बारीक करायचे, जास्तही मोठे ठेवायचे नाहीत, नाहीतर आमटी मिळून येत नाही. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती पुन्हा एकदा मी कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये मी फोडणी करता साधारणपणे 1.5 पळी इतकं तेल घातलं. आमटी आहे त्यामुळे मी आमटीसाठी तेल अगदी कमीच वापरते, कारण जास्त तरीवाली आमटी देखील खाल्ली जात नाही, त्यामुळे इथं मी तेल थोडंसं कमीच वापरलेलं आहे.
तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घातलं. मोहरी आणि जिरे छान असं फुललं की यामध्ये चिमूटभर इतका हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं घातली. इथं बघा ही फोडणी अगदी छान अशी गरम झाली की यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. इथं आपल्याला आमटीसाठी अगदी बारीक चिरलेल्या कांद्याचाच वापर करायचा आहे. आता हा कांदा देखील आपल्याला या फोडणीमध्ये हलक्याशा तांबूस रंगावरती परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की बनवून घेतलेलं आपल्याला वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण देखील आपल्याला लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत छान असं खमंग परतून घ्यायचं. बऱ्याच वेळा आपण आमटीमध्ये बारीक चिरून कोथिंबीर घालतो, आलं लसूण पेस्ट घालतो, पण खोबरं घालत नाही. पण तुम्ही या आमटीमध्ये एकदा खोबरं घालून नक्की बघा, खोबऱ्यामुळे आमटीला चव छान येते. वाटण परतून झालं की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आवडीनुसार तुम्ही यामध्ये टोमॅटोचा वापर करू शकता. आमटीमध्ये तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर नाही घातला तरी देखील चालू शकतं, पण टोमॅटोमुळे देखील आमटीला एक वेगळीच टेस्ट येते. या ठिकाणी बघा संपूर्ण साहित्य आपण हलकंसं परतून घेतलं की यामध्ये काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर घालते, 1 चमचा धना पावडर आणि इथं बघा मी बॅडगी मिर्च पावडर आणि ठेवणीतलं काळं तिखट घेतलेलं होतं ते घातलं. आमटीसाठी मी जास्त मसाले वापरणार नाही, कारण जास्त मसाल्यांची आमटी खायला चांगली लागत नाही. अगदी कमी मसाल्यांमध्येच ही आमटी खमंग बनून तयार होते. मसाले घातले की आपल्याला हलकेसे परतायचे, त्यानंतर थोडंसं पाणी घालून हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. त्यामुळे आमटीला अगदी छान अशी तरी येते, त्याचबरोबर रंग पण छान येतो. ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी ही दोन प्रकारे बनवली जाते, एक तर लाल मिरची पावडर वापरून आणि एक म्हणजेच हिरव्या मिरचीचा वापर करून. तर मागच्या वर्षी मी हिरव्या मिरचीचा वापर करून ही आमटी बनवून दाखवलेली होती, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाल रंगाची आमटी बनवून दाखवत आहे. इथं बघा मसाले थोडंसं पाणी घातल्यानंतर मी हलकेसे परतून घेतले, त्यानंतर यामध्ये मी चवीकरता मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर देखील हे मसाले आपण अगदी अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. मसाल्यांमधून छान असं तेल रिलीज झालं की यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेले तुरीचे दाणे घालायचे आहेत. संपूर्ण मिश्रण मी यामध्ये घातल्यानंतर याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हे तुरीचे दाणे आपल्याला या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. आमटीबरोबरच आपण ओल्या तुरीच्या दाण्यांपासून अनेक वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, जसं की ओल्या तुरीच्या दाण्यांचा पुलाव देखील चवीला खूप छान लागतो. त्याचबरोबर ओल्या तुरीच्या दाण्यांचे कढी गोळे तुम्ही कधी खाल्ले आहेत का? चवीला अप्रतिम लागतात. या सर्व recipe तुम्हाला पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या देखील recipe मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. संपूर्ण फोडणी थोड्या वेळासाठी परतून घेतली की यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं. आमटी किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे.
आमटीमध्ये पाणी घातल्यानंतर याला थोडंसं मिक्स करते, जेणेकरून आपल्याला समजेल की ही आमटी किती घट्ट आहे किंवा पातळ आहे. तर आमटी थोडीशी मला घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी वाढवते. फोडणीमध्ये पाणी घालत असताना गरम केलेल्या पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे आमटीला रंग छान येतो, त्याचबरोबर तरी पण अगदी पटकन येते. इथं पहा, ही आमटी आहे ती मी अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती बनवलेली आहे. ही आमटी आपल्याला आणखीन थोड्या वेळासाठी शिजवायची आहे, त्यामुळे ही आमटी आणखीन थोडीशी घट्टसर होऊ शकते. तुम्हाला जशी आमटी घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम केलेल्या पाण्याचा वापर करू शकता. पाणी घातल्यानंतर आमटीमध्ये मीठ थोडंसं कमी वाटत असेल तर मीठ घालू शकता. गॅस फुल करते आणि या आमटीला एक छान अशी दणकून उकळी काढते. उकळी आल्यानंतर गॅस लो करून ही आमटी मी थोड्या वेळासाठी शिजवून घेते. इथं पहा, ही आमटी अगदी 4 ते 5 मिनिटांसाठी लो गॅसवरती मी ओपनली शिजवून घेतली. त्यानंतर यामधले तुरीचे दाणे अगदी छान असे शिजलेले आहेत आणि या इथं बघू शकता तुम्ही, या आमटीला रंग पण छान आलेला आहे. आमटीची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट झालेली आहे. अजिबात जास्त पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. अशा प्रकारची आपली टेस्टी आमटी बनवून तयार झालेली आहे. ही आमटी मी एकदा मिक्स करते. बनवून घेतलेली अगदी खमंग चवीची ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी मी गरमागरम भातावरती काढून घेते. त्यानंतर ही आमटी बघू शकता तुम्ही खाण्यासाठी तयार आहे. वरतून आपल्याला लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून इथं आपली मस्त अशी आमटी आणि भात तयार आहे. ही आमटी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली ही तुरीच्या दाण्यांची आमटी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.